परवा म्हणजे अवघ्या काही तासांनंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. उरलेत अवघे 40-45 तास आणि अजूनही मुख्यमंत्र्यांच्या नावाची अधिकृत घोषणा झालेली नाहीये. Eknath शिंदेंच्या मनात नेमकं काय सुरू आहे तेही कळलेलं नाहीये. या साऱ्यात देवेंद्र फडणवीस आणि Eknath shinde यांची काही वेळापूर्वी झालेली भेट हीच काय ती महायुतीसाठी सकारात्मक बाब. महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या अशा गोष्टींचा, अशा आणखी इंटरेस्टिंग गोष्टींचा आढावा घेणार आहोत आजच्या राजकीय शोलेमध्ये. चला सुरुवात करूया. काल संध्याकाळी 7 वाजता अजित पवार दिल्लीत दाखल झालेत. मात्र अजूनही त्यांची अमित शहांशी भेट काही झालेली नाहीये. मंत्रिपद आणि इतर मागण्यांसंदर्भात त्यांना अमित शहांची भेट घ्यायची आहे. अशातच अर्थखातं राष्ट्रवादीकडेच राहावं यासाठी अजित पवार आग्रही आहेत. याशिवाय राज्य मंत्रिमंडळात 7 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्रीपदासाठी अजित पवार आग्रही आहेत. तसंच केंद्रात एक कॅबिनेट आणि एक राज्यपाल पदाची देखील आणि एका राज्यपाल पदाची देखील अजित पवारांची मागणी आहे. आता यापैकी किती मागण्या पूर्ण होतात आणि त्यासाठीच्या चर्चेकरता अजित पवार आणि अमित शहांची भेट कधी होते हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याबद्दल अपडेट देण्यासाठी आपल्या सोबत दिल्लीहून आहेत सोमेश कोळगे, आपले प्रतिनिधी. सोमेश, दादांना अजून किती वेळ वेटिंगवर राहावं लागणार आहे? त्यांची भेट नेमकी कधी होणार आहे?
अजित पवार काल दिल्लीत पोहोचलेत आणि काल अजित पवार दिल्लीत पोहोचल्यानंतर अमित शाह हे चंदीगडच्या कार्यक्रमासाठी दिल्लीतून निघाले. आज नरेंद्र मोदी सुद्धा चंदीगडमध्ये त्या कार्यक्रमासाठी होते. आता अमित शाह संध्याकाळी 7 वाजता चंदीगडवरून दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. अजित पवारांना मात्र दिल्लीतच मुक्काम करावा लागला आणि अजित पवारांची अजूनपर्यंत अमित शहांसोबत भेट झालेली नाही. Eknath शिंदेंनी अर्थमंत्रालयावर दावा केल्याच्या बातम्या आपण ऐकल्यात आणि त्या पार्श्वभूमीवर अजित पवारांना अर्थमंत्रीपद सोडायचं नाहीये. दुसऱ्या बाजूला अमित शहांसोबत अजित पवारांची भेट नेमकी कधी होणार आणि जी अजित पवारांनी तयारी दाखवली किंवा ज्या प्रकारचं बार्गेनिंग अजित पवारांना करायचंय ते करण्यासाठी प्रत्यक्ष अमित शाह त्यांना कधी भेटणार हा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. कारण 24 तासांहून जास्त कालावधी झाला अजित पवार दिल्लीत आहेत. अजित पवारांकडून जी कारणं दिली गेली ती सुद्धा आपण ऐकली पाहिजेत. म्हणजे त्यांच्या वतीने सांगण्यात आलं की त्यांच्या पत्नी या सध्या राज्यसभेच्या अधिवेशनासाठी दिल्लीत आहेत आणि त्यामुळे मी दिल्लीत येऊ शकत नाही का, मी कुठल्या इतर कामासाठी दिल्लीत येऊ शकत नाही का. पण अगदी 2 दिवसावर राज्य सरकारचा शपथविधी येऊन ठेपलेला असताना जे राज्यातील एक प्रमुख नेते आहेत आणि ज्यांच्याकडे भावी उपमुख्यमंत्री म्हणून पाहिलं जाते ते अजित पवार मात्र 24 तासांहून जास्त वेळ दिल्लीत तिष्ठत आहेत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर आता अजित पवारांना दिल्लीमध्ये अमित शहांची भेट कधी मिळणार, अमित शहा त्यांना भेट कधी देणार, हा प्रश्न वारंवार उपस्थित होऊ लागलेला आहे आणि त्यानंतर अजित पवारांच्या मागण्यांवर चर्चा होणार आहे.
नक्कीच. बरोबर.
त्यामुळे अजित पवारांनी जी तयारी केली आहे की आपल्याला काय काय मागायचंय, परंतु ज्यांच्याकडून ते मागायचंय त्यांनी आधी भेटीची वेळ तरी दिली पाहिजे, हा प्रश्न आता.
बरोबर. धन्यवाद सोमेश.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.